अच्छा पूरा मकसद आणि <coughs> मला असं वाटलं सुलंदर नोंदी जातो अमृती सेल्फ सकाळी वाढ या सगळी जाऊ आणि दुसरा दिसते तिथे आत्ताच नोंद घ्यावी राज्य सरकारला जावं आणि दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या पशुल्या पाणी जेवी व्यवस्था करता येईल चाचणी सरकारला लाभ करावं त्याच्या हिंदा न्याय घेत

त्याच्यात काही दुरुस्ती केली पाहिजे त्यासाठी राज्य सरकारने गुंतवणूक केली पाहिजे आणि त्याच्या म्हणजे त्याची राष्ट्रांचा माझ्या न झाली हो त्याचं पूजन सुद्धा माझ्या उपस्थित झालं पण आपल्याला जे हवं त्याची घुष्टता आज होत नाही आणि या ठिकाणी जी निवेदन आली त्याची मतच नाही दुर्जणीचा असावा आणि जेणेकरून तिच्या दुसराचा घा काढू शकेल या समोर ईसीची सगळे निवेदन आणि मी एवढं सांगेन ते सगळ्यांना घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राज्याच्या पालवणारे माणसांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझ्या उपस्थितीमध्ये एक संयुक्त बैठक घ्यायला असतो कदाचित झुंडली असेल जिथं मुख्यमंत्री विरोधातील त्या ठिकाणी जायला तयार आणि एकदा हे जे दुर्दैवी विचार आहे त्याचा स्वतः विचार करायचा हा विचार आम्हाला सगळ्यांच्या मुलामध्ये त्याला सुरुवात सहकारी हवं एक दोष सांगतो की ज्याला असे घातक पण सुरू करतो आणि त्याला विलंगा लागतो त्यावेळेस त्याला फाती घास होतो कोणी म्हणते एकून घ्या कोणी म्हणते तिकडून घ्या त्यासंबंधी फायदा होत असेल अशी जी योजना आहे त्या संबंधीचा राज्य सरकारला लाभ मारण्याचं काम आम्ही सगळ्यांच उल्लेख या ठिकाणी करू आज त्या बैठकीमध्ये किंवा सर्वांची आघाडी वाढायचे होते त्यांची काही नियोजन झाली त्या निवडणुकीची आघाडी द्यायला यशस्वी झालं त्या ठिकाणी आज खरं म्हणजे विषय अशी इच्छा होती पण आजच त्यांना काल परदेशामध्ये जावं लागलं आणि त्याच महत्वाचं कारण त्यांचे शिकतात त्यांचं शिक्षण पूर्ण झालं आणि आज फळ सभागृह आहे त्यामुळे आपल्या मुलाचा फौजीदान सभागृह आणि इंग्लिशच्या फौजीदान सभारंभाला हजर राहावं

दहा वर्ष चर्चा हातावर स्वच्छ वळवत होते आणि अपेक्षा अशी होती की समाजाच्या सगळ्या धर्माच्या गुंतच्या भाषेच्या लोकांना त्यांनी एक प्रकारची धर्मात्मक निर्णय घ्यायची आवश्यकता होती पण त्याची निर्णय घेण्याची पहिल्याच दिवशी समाजाच्या काही घटकांच्या उद्देश मनामध्ये आतक असावा अशा प्रकारची असते दुर्दैवाला त्यांची काही भाषणं झाली ती भाषणं देशाच्या एकजुटीला प्रवाह देणार राज्याचा देशाचा स्वरूप जो असतो तो हिंदुस्थानचा स्वरूप असतो त्याची जबाबदारी असते सगळ्यांच्या हिताची काही शिकवण तुम्ही काही तुम्ही धर्माचा उल्लेख केला नाही उल्लेख न करतो लोकांना समजेल असा हा कळचा निकाल आणि त्यांनी वाचना सांगितले ज्या समाजात अधिक वृहांना जन्म दिला जातो त्या लोकांच्या हातात सत्ता गेली तर तुमच्या भगिनीच्या घराचं लग्नसूत्र काढून घेतलं असं म्हणण्याचं काही कारण नव्हत म्हणजे मातीचं मातीचं लग्नसूत्र त्याला हात लागण्याची प्रकारची नाहीये त्यांनी आणखी चार वर्ष केली शेतकऱ्यांच्या वेळामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही जर मसाला सुटला तर तुमच्या दोन वर्षी असतील त्याची एक माहिती मला महाराष्ट्राच्या विधानसभेत देशाच्या लोकसभेत राज्यसभेत विधानपरिषद म्हणजे बन यांच्या अशी थपन वर्ष आहे या देशात छप्पन वर्ष सदुसर एकही दिवसाची खादा न घेतात निर्मून आलेला दुसरा कोणी नाही छप्पन वर्षाचे अनेक प्रधानमंत्री झाले अनेक वर्षी झाले काही सर्व काम केले पक्ष भिन्नता असेल तर देशाचा देशाच्या त्याची स्पर्धा नाही असं अनेकांच्या वाचित होत असं लिहारी वाचते आमच्या वेगळं होता पण देशाचा विचार तो त्यांना सांगितलं की त्यांनी कधी चुकीची भूमिका घेतली नाही हानी सर राज्यकर्त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि त्याचं कारण त्यांच्याकडं त्यांच्याकडे लोकच होते आणि त्यांची विचारधारा होती

आणि म्हणून एक विचारधारा होती समाजाची विचारधारा होती केसर बेशी अनेकांचा विचार या तालुक्यामध्ये विशेषतः शिकवण हा फार मोठा वर गळता त्या रस्त्याने जसे शिकवण विचाराची या तालुक्यामध्ये या दावामध्ये आणि त्यावर साजिकच समाजातल्या सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन सुरू जायचं ही विचारधारा सगळ्यांच्या आमच्या करणाऱ्या वेगळं काल दहा जास्त सत्ता होती तर आज सिट्स वगैरे आज लोकांनी सत्ता त्यांच्या हातात दिली पण त्यांना बहुमत झालं नाही चंद्राबाबू नायडू आंध्रचे नेहारचे नितीश कुमार यांची मदत नसते तर त्याचं सरकारच झालं असते त्या दोघांच्या मदतीनं आज त्या ठिकाणी सरकार झालं त्याचा अर्थ समजायचा की सत्ता किती महत्वाचे असतील जबरदस्त असते आणि ती सत्ता जर डोक्या उभी दिली आणि पाय जमिनीवर या आहे सामान्य माणूस योग्य दिवशी योग्य निकाल घेतो आणि तो निकाल यावेळी लोकांनी घेतो जे चालत होत गॅलन्सी आता ती गॅलर चालत नाही त्या लोकांनी निकाल घेतला ते दहा वर्ष आम्ही बघितलं पण तुमची गायडन्सी जर सगळ्यांच्या हिशाची असेल तर ही गायडन्सी काही मान्य होणार नाही आणि तो निकाल लोकांनी घेतला आणि स्वच्छ बरोबर दिलं नाही ही स्थिती आणि त्यामुळे आमचा प्रयत्न आहे देशाचे राज्याचे विरोधी पक्षाचे लोक एकत्र करणे विरोधासाठी विरोध नाही राज्याच्या जनतेच्या हिताची जखमी करणे राज्य कक्षासाठी होत नसेल जप्त असायचं नाही लोकशाहीच्या कर्तृष्टी वसून आपली नजर मांडायची आणि हे करण्याच्यासाठी जबरदस्त विरोधी पक्ष आज हवा आहे उभा करण्याच्या संबंधीची काळजी आम्ही सगळे नंतर हा विश्वास त्या ठिकाणी मी गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये मी असेल सोनिया गांधी असेल राहुल गांधी असतील किंवा महाराष्ट्राचे काँग्रेस असेल उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल किंवा राष्ट्रीय वाजी असेल आम्ही सगळ्यांनी सर्व एका विचारला जायचं लोकांच्या सुखदुःखाच्या संबंधी जागृत जायचं आणि त्याचं दुखरं तसं कमी करता येईल त्यासाठी लोकांनी आपल्याला संधी दिली त्या संधीचा पुरेखो धोका करायचा या पद्धतीने आमची पावलं विचारणार आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांची साथ नेहमीच असते याही वेळेस राहील आणि तुमच्या समोरचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची सोलवणूक करण्याच्यासाठी आमचे आमदार आणि बाकीचे सगळे सरकारी यांना गोरव घेऊन आमच्याकडून पावलं साठली जातील आणि विजया घेऊन तुम्हाला एक आधार दिला जाईल हेच याचेकडे मी सांगतो आणि घरी सकाळी अतिशय सगळ्या सूचनेमध्ये तुम्ही या ठिकाणी एकत्रित आलात आम्हाला लोकांची भूमिका ऐकून घेतली तुलसी तुळशी मतं मला सांगितले का प्रश्न सांगितले त्याबद्दल अभाज मानतो आणि माझं घेऊन संदेश होतो